नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या चोवीस मार्चला म्हणजे रविवारी या दिवशी आलेली आहेत होळी. तर होळीच्या दिवशी आपण होळीची पूजा करत असतो, त्याचबरोबर होळीमध्ये काही वस्तू देखील अर्पण करत असतो. तसेच घरोघरी पुरणपोळी देखील बनवली जाते आणि या पोळीचा नैवेद्यसुद्धा होळीला अर्पण केला जातो. तसेच या दिवशी अनेक उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात, कारण होळी हा जो सण आहे तर हा वाईटावरती चांगल्याची मात, म्हणजे होळीमध्ये आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता, आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मकता, वाईट शक्ती ही होळीमध्ये जळून राख व्हावी आणि त्याचबरोबर आपल्या घरात सुख शांती समृद्धी लाभावी, आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा सुख शांती ही कायम टिकून राहावी, आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर व्हाव्या, वाईटाचा नाश व्हावा म्हणून ही होळी जी आहे तर ती साजरी केली जाते. त्याचबरोबर या दिवशी अनेक प्रभावी उपायसुद्धा केले जातात. या दिवशी आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचं निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होतं असं सुद्धा म्हटलं जातं. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळीच्या राखेचे अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. हे उपाय जर तुम्ही होळीच्या दिवशी केले तर कितीही मोठं संकट हे तुमचं दूर होईल, सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल, जीवनातील सर्व अडचणी दूर होतील आणि प्रत्येक कामात तुम्हाला यश देखील मिळेल. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सगळ्यात महत्त्वाचा उपाय तुम्हाला करायचा आहे, जर तुमच्यामध्ये नकारात्मकता असेल, तुम्हाला शत्रूचा त्रास होत असेल, त्याचबरोबर तुम्हाला एखादा आजार झालेला असेल किंवा सतत तुम्ही आजारी पडत असेल, तुमच्यावरती कोणत्या ना कोणते संकट किंवा अडचणी येत असेल तर तुम्हाला होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे धुलिवंदन आपण त्याला म्हणत असतो, तर त्या धुलिवंदनच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर पहा, चोवीस मार्चला आपण होळी करणार आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला होळीची जी राख असते तर ती थोडीशी राख तुम्हाला घेऊन यायची आहे आणि तुम्हाला सकाळी आंघोळ करताना ती राख आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे आणि त्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. जर तुम्ही होळीच्या दुसऱ्या दिवशी ही राख टाकून जर आंघोळ केली तर आपल्यामध्ये असणारी सगळी नकारात्मकता, वाईट शक्ती, आपल्यामागे काही इडापिडा असेल, साडीसाती असेल, त्याचबरोबर आपले महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, आपल्याला एखाद्याची नजरदोष लागली असेल तर या सगळ्या अडचणी ज्या आहेत त्या दूर होतात आणि आपल्याला प्रत्येक कामात यश देखील मिळत असतं. यामुळे तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो होळीच्या दिवशी म्हणजे पंचवीस मार्चला सकाळी आवर्जून करायचा आहे.
त्याचबरोबर दुसरा उपाय तुम्हाला आर्थिक संकट दूर करण्यासाठी करायचा आहे. आर्थिक संकट म्हणजे तुम्ही कष्ट आणि मेहनत करतायत परंतु तुमच्याकडे पैसा हा स्थिर राहत नाही किंवा तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला तुम्हाला मिळत नसेल, सतत तुमच्यावरती पैशांच्या अडचणी असेल, घरातून जास्त प्रमाणात पैसा खर्च होत असेल, हातातून जास्त पैसा खर्च होत असेल, घरात लक्ष्मी स्थिर राहत नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, होळीच्या दिवशी किंवा होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे तुम्ही हा उपाय चोवीस मार्च किंवा पंचवीस मार्च या दोन्ही दिवशी करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, होळीचं भस्म म्हणजे होळी केल्यानंतर जी राख असते तर ती तुम्हाला एका लाल कपड्यामध्ये बांधायची आहे आणि ती तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. यासोबतच बघा तुम्हाला काय करायचे आहेत, एक छोटीशी कागदामध्ये पुडीसुद्धा बांधायची आहे या राखीची आणि ती तुमच्या पर्समध्ये ठेवायची आहे, तुमच्या पाकिटात ठेवायची आहे. यामुळे तुमची आर्थिक स्थिती जी आहे तर ती चांगली सुधारायला लागेल. तुमचं पाकिट नेहमी खाली असेल तर त्यामध्ये नेहमी पैसे हे टिकून राहतील, तुमच्याकडे लक्ष्मी ही स्थिर राहील. सोबतच तुमच्या घरात लक्ष्मी जर टिकत नसेल तर ती सुद्धा टिकायला सुरुवात होईल. तसेच तुम्ही एक राखीची पोटली बांधून ही तुमच्या एखादा व्यवसाय असेल, दुकान असेल, पार्लर असेल किंवा एखादा छोटासा काही व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी सुद्धा ठेवू शकतात. यामुळे तुमच्या व्यवसायाची प्रगती ही व्हायला सुरुवात होईल. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, एका डब्बीमध्ये आपल्या घरामध्ये होळीची राख ही भरून ठेवायची आहे आणि प्रत्येक पौर्णिमा, चतुर्थी, त्याचबरोबर एकादशी या तिथीला तुम्हाला काय करायचं आहे, त्या डब्यातली राख काढायची आणि आपल्या संपूर्ण घरांच्या कोपऱ्यांमध्ये तुम्हाला टाकायची आहे. सायंकाळी लक्ष्मी येण्याची वेळी तुम्हाला ही राख टाकायची आहे. सर्वप्रथम घरात तुम्हाला सायंकाळच्या अगोदर झाडून काढायचे आणि ही राख प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला टाकायची. कोणत्याही शुभ मुहूर्तावरती म्हणजे कोणत्याही चांगल्या तिथीवरती जर तुम्ही हे उपाय केले तर तुमच्या घरातली नकारात्मकता, घरातली अलक्ष्मी, घरातली इडापिडा, वाईट शक्ती ही घराबाहेर जाते आणि घरामध्ये लक्ष्मी ही प्रवेश करत असते. यामुळे आपल्या घरामध्ये एक राखीचा डब्बा जो आहे म्हणजे हा भस्म जो आहे तो एका डब्यामध्ये भरून नक्की आपल्या घरामध्ये तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर तुमच्या घरात एखाद्या व्यक्ती असेल, तो सतत चिडचिड करत असेल, तुम्हाला असं वाटत असेल की या व्यक्तीला एखाद्या बाहेरचा नजरदोष झालेला आहे किंवा तुमच्या घरातील एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल, मग ही लहान मुलं असेल किंवा मोठीही व्यक्ती असेल, सतत दवाखाना चालू असेल, सतत आजारपण असेल तर तुम्ही त्या व्यक्तीसाठी सुद्धा एक अतिशय प्रभावी उपाय करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक कपडा घ्यायचा आहे. हा कपडा तुम्ही कोणत्याही रंगाचा घेऊ शकता, फक्त काळ्या रंगाचा न घेता इतर कुठल्याही रंगाचा कपडा तुम्ही घेऊ शकता. या कपड्यामध्ये तुम्हाला होळीचा भस्म म्हणजे होळीची जी राख असते तर ती बांधायची आहे आणि त्याची एक पोटली तुम्हाला तयार करायची आहे. यानंतर तुमच्या घरामध्ये सतत आजारी पडणारा एखादं मूल असेल, त्याला एखादी सतत वारंवार नजरदोष लागत असेल किंवा सांगितल्याप्रमाणे घरात एखादा मोठा व्यक्ती असेल, सतत आजारी राहत असेल तर त्या व्यक्तीच्या उशाखाली तुम्हाला रात्री झोपताना ती पोटली ठेवायची आहे.
दुसऱ्या दिवशी ही पोटली पुन्हा उचलून साईडला काढून ठेवायची आहे आणि पुन्हा रात्री झोपायच्या वेळेस ती पोटली तुम्हाला त्या व्यक्तीच्या उशीखाली ठेवायची आहे. असं केल्याने त्या व्यक्तीचे आजार जे आहेत तर ते हळूहळू बरे व्हायला सुरुवात होते, त्या व्यक्तीला गुण पडू लागतो. यामुळे तुम्ही अतिशय प्रभावी हा उपाय जो आहे तर तो बाधित व्यक्तीसाठी, आजारी व्यक्तीसाठी तुम्ही नक्कीच करू शकता. त्याचबरोबर तुमच्या घरातल्या कोणत्याही व्यक्तीचे महत्त्वाचे कामं पूर्ण होत नसेल, कोणत्याही कामासाठी व्यक्ती बाहेर गेली की अपयश येत असेल तर तुम्हाला काय करायचे आहे, ही होळीचा भस्म जो आहे तर तो घरात आणून ठेवायचा आहे आणि कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी तुम्ही बाहेर जात असेल तर अशा वेळी तुम्हाला तो भस्माचा एक टिळक आपल्या कपड्यावरती लावायचा आहे. असं केल्याने आपल्याला प्रत्येक कामात यश हे मिळत असतं. तर हा एक सुद्धा उपाय तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला होळीच्या राखेचे हे प्रभावी उपाय तुम्हाला होळीच्या दिवशी करायचे आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.